छोट्या छोट्या दोस्तांनो, कशा आहात तुम्ही सगळे? उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, खूप मजा करताय ना? छान छान ॲक्टिव्हिटीज, कोण काय काय ॲक्टिव्हिटीज करतायत सविता फावडे अकॅडमीला कमेंट करून नक्की सांगा हं. आज मी छोट्या छोट्या दोस्तांसाठी छानशी मराठी कथा घेऊन आलेली आहे. लक्षपूर्वक ऐकायचे आहे. मला माहीत आहे तुम्हाला सर्वांना गोष्टी कथा आवडतात, हो की नाही? तर आजच्या आपल्या कथेचं नाव आहे गोट्यांची धमाल आणि ही कथा लिहिलेली आहे अनिल सावंत यांनी. तर चला कथा आपण ऐकूया. तुम्ही बघतायत याच्यामध्ये काही गोट्या दिसतायत आणि एक छानसा कुत्रा देखील दिसतोय, है ना, डॉगी, पेट डॉग. तर चला, आर्यन आणि अनिशा त्यांच्या मार्शल नावाच्या कुत्र्यासोबत सकाळी सकाळीच फेरफटका मारायला निघाले होते. बघ अनिशा, माझ्याकडे किती छान छान गोट्या आहेत. कालच हर्षने मला दिल्या आहेत. वा, किती छान चमकत आहेत, अगदी मोत्यांसारख्या चमकत आहेत. मुलांनो, या कुत्र्याचे काय नाव आहे? कमेंट करून सविता फावडे अकॅडमीला कळवायला मात्र विसरायची नाही. तर चला पुढे आपली कथा आपण चालू ठेवूयात. अचानक मार्शलने देखील गोट्या पाहण्यासाठी उडी मारली. अनिशाच्या हातातून गोट्यांचा खोका खाली पडला आणि सर्व गोट्या रस्त्यावर विखरल्या. दोघे घाईघाईत गोट्या जमा करू लागले. हे काय केलंस मार्शल? अनिशा, लवकर जमा कर, जर कोणी याच्यावरून पडलं तर त्याला खूप लागेल, आर्यन म्हणाला. तेवढ्यात एक लांब मिशावाला माणूस धावतच तेथे आला आणि गोट्यांवरून घसरून पडला. माफ करा, आर्यन म्हणाला, उठवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. आर्यन त्या माणसाला उठवण्याचा प्रयत्न करत म्हणाला, हा सर्व खोडकरपणा आमच्या मार्शलने केलाय. गप्प बस, एकतर मला अगोदरच उशीर झालाय, नाहीतर तुम्हाला चांगलीच शिक्षा दिली असती, ती व्यक्ती घाईघाईत उठत म्हणाली आणि पुन्हा घाईघाईत निघून गेली. काय विचित्र माणूस आहे, अमिषा म्हणाली. तेवढ्यात आर्यनचं लक्ष तेथे पडलेल्या पाकिटाकडे गेलं. अरे, त्या माणसाचं पाकिट पडलेलं दिसतंय, आर्यन म्हणाला. चला त्याला परत देऊया, तो जास्त दूर गेला नसेल, म्हणत अनिशाने पाकिट उचललं. दोघे त्या माणसाच्या मागे पळू लागले. मार्शल देखील त्यांच्या मागे मागे धावू लागला. तेव्हा आर्यनने त्याला परत घरी पाठवलं आणि म्हणाला, बघ अनिशा, तो माणूस त्या जुन्या बंगल्यात चाललाय.
अनिशा म्हणाली. मग चल जाऊया तेथे. परंतु बंगल्यामध्ये येताच दोघे चकित झाले. अरे, इथे तर साधं पाखरू देखील दिसत नाहीये. तो मिशीवाला शेवटी गेला तरी कुठे? अचानक लाकडाचा एक भाग हळूहळू सरकू लागला. अरे, खाली काहीतरी कोठार दिसतंय आणि कोणीतरी व्यक्ती तिथून बाहेर येते. मला काहीतरी धोका दिसतोय. अनिशा, लप लवकर. दोघे त्वरित एका जुन्या सोफ्यामागे लपले. मग तोच तो मिशीवाला माणूस एका सूट बूटवाल्या माणसासोबत कोठाराच्या बाहेर पडला. बॉस, आज तुम्ही नोट छापायचं एवढ्या लवकर बंद का केलं? आज काम नाही होणार का? मिशीवाल्याने विचारलं. आपल्या प्रिंटरमध्ये काहीतरी बिघाड झालाय. मायकल रिपेअर करणाऱ्याला बोलवावं लागेल. आता उद्याच नकली नोटा छापल्या जातील. आता तुम्ही कुलूप लावून जा. उद्या डॅनीसोबत लवकर ये. आजच्याप्रमाणे उशीर करू नकोस. सॉरी बॉस, उद्या मी वेळेवर येईन. ठीक आहे, आता निघ, मी पण चाललोय, बॉस म्हणाला आणि वेगाने बाहेर उभ्या गाडीत बसून निघून गेला. मायकल देखील दरवाजाला कुलूप लावून तिथून निघून गेला. आर्यन आणि अनिशा सोफ्याच्या मागून बाहेर पडले. आता काय करायचं हेर साहेब? अनिशाने विचारले. बरं झालं माझ्याकडे बाबांचा मोबाईल आहे. रिपेअर करायला तर घराबाहेर पडलो होतो. आता इन्स्पेक्टर काकांना फोन करतो, आर्यन म्हणाला. आर्यनने त्वरित इन्स्पेक्टर शर्माळेंना फोन केला. तेवढ्यात धडाम करून दरवाजा उघडला आणि मायकल आतमध्ये आला. अरे, तुम्ही दोघे इथे कसे काय आलात? त्याने आश्चर्याने विचारलं. आम्ही तर तुला तुझं पाकिट द्यायला आलो होतो, हे घे. आता आम्हाला इथून जाऊ दे, अमिषा म्हणाली. अजिबात नाही. मी तुम्हाला दोघांना फोनवर बोलताना ऐकलंय. तुम्हाला आमचं रहस्य माहीत झालंय. आता तुम्ही इथून बाहेर पडू शकणार नाही. लागली भेट, आर्यन स्वतः हसतच म्हणाला. मायकल दोघांना पकडण्यासाठी पळाला, परंतु अगोदरच आर्यनने गोट्यांचा खोका काढून हातावर ठेवला होता. एका झटक्यात त्याने सर्व गोट्या मायकल समोर फेकल्या.
एक वार पुन्हा धावतच मायकल गोट्यांवरून घसरून पडला. अरे रे मेलो, माझी कंबर तुटली, तो ओरडेपर्यंत संधी मिळताच दोघे दरवाजामधून बाहेर पडले. आर्यनने चपळाईने दरवाजाला बाहेरून कडी लावली आणि हसतच अनिशाला म्हणाला, बिचारा सकाळीच कोणाचं तोंड पाहून पड उठला कोणास ठाऊक. दोनदा गोट्यांवरून घसरला आणि आता तुरुंगात देखील जाईल. काही मिनिटातच इन्स्पेक्टर शर्माळे देखील पोलीस दलासोबत तेथे पोहोचले. मायकलला पकडण्यात आलं. मग त्याच्याकडून माहिती घेऊन इतर साथीदारांना देखील पकडण्यात आलं. एक वार पुन्हा आर्यन आणि अनिशाने कारनामे एक वार पुन्हा आर्यन आणि अनिशाचे कारनामे वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले होते. तर मुलांनो, कशी वाटली आजची कथा? तुम्ही देखील गोट्या खेळता ना, मार्बल्स? आणि खेळत असाल तर कधी डेंजरस परिस्थिती असेल तर असा वापर करू शकता, होय की नाही? वस्तू आहे छोटीशी, काम करते मोठंसं. Thank you. पुन्हा भेटू नवीन छान छान मराठी कथेसोबत. छोट्या छोट्या दोस्तांसाठी छान छान मराठी कथा. Thank you.